मी Prashant Pawar माझ्या मराठी YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगिनी <clears throat> सावली, आधारस्तंभ, त्यागमूर्ती Mata Ramai यांचा आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी एकोणनव्वदवा SmrutiDin आहे. तर सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. आज आपण Worli Mata Ramai स्मारक ते आपण आलो आहोत. ते Mata Ramai यांना आपण अभिवादन करणार आहोत. ते सर्वांना माहितीच आहे, Mata Ramai व डॉक्टर Babasaheb Ambedkar दादर येथील राजगृह येथे राहत होते. तिथे Mata Ramai यांचा सत्तावीस मे रोजी निधन झाले. त्या दिवशी Mata Ramai यांची अंत्ययात्रा दादर राजगृह ते दादर राजगृह राजगृह ते Worli इथे याचे जे Mata Ramai स्मारक आहे इथे त्यांचा अंत्यविधी झाला होता. तिथे आपण आज आलो आहोत. चला तर आपण आतमध्ये जाऊन Mata Ramai यांना अभिवादन करूया. चला तर जिथे माता रमाईचे स्मारक आहे Worli Worli Naka येथे, तिथे आपण आज आलो आहोत. होऊ शकतो हा परिसरातील आहे. होऊ शकतो सहा इथे बोर्ड लावलं, बॅनर लावलं आहे माता Ramai स्मृती स्मृती प्रतिष्ठान यांच्या. बघू शकतो हे माता रमाईची मूर्ती इथे बसवण्यात आलं आहे, आपण बघू शकतो. चला तर आपण आता Mata रमाईंना अभिवादन करूया. आपण बघू शकतो इथे हा एक बॅनर लावला आहे इथे Mata Ramai स्मारक Worli, Mata Ramai स्मृती प्रतिष्ठान यांच्या इथे हा हा त्यागमूर्ती Mata RamaiBhimraoAmbedkar विनम्र Mata Ramai स्मृती प्रतिष्ठान, Mata Ramai स्मारक Worli हा बॅनर इथे लावला आहे.
आता
आपण बघू शकता हा हा आतील परिसर आहे Mata Ramai स्मारकमधला. हा असा मोठं असं हे स्मारक आहे ते बघू शकता. हे असं स्मारक आहे Mata रमाईचं, आपण बघू शकतो. माता रमाईला अभिवादन केलं आहे. आता आपण घरी जाणार आहोत. आता हा व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.